जय महाराष्ट्र मंडळी, आज तुमच्यासाठी असा जबरदस्त व्यवसाय घेऊन आलोय जो तुम्ही घरातून चालू करून माल कंपनीला विकून महिन्याला आरामात 70 ते 80 हजार कमवू शकता. महत्त्वाची सूचना, व्हिडिओमध्ये कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला आहे, यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा तरच समजेल. व्हिडिओ सुरू करू त्याआधी आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपण अशाच नवीन नवीन व्यवसायाची माहिती देत असतो, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, तुम्हाला कंपनीसोबत काम करायचे असेल तर तुमचे वय हे 18पेक्षा जास्त पाहिजे व तुम्हाला शिक्षणाची अट नाही. तुम्ही व्यवसाय हा घरातून चालू करू शकता. कंपनी तुमच्यासोबत 5 वर्षाचं नोटरी ॲग्रीमेंट करते. त्या ॲग्रीमेंटनुसार तुम्हाला मशीन व कच्चा माल देईल व तयार मालसुद्धा विकत घेईल. चला, जराही वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. टिकली बनवायचा व्यवसाय. तर मंडळी, तुम्ही बघत असाल मार्केटमध्ये विविध प्रकारच्या टिकल्या पाहायला असतात. त्या टिकल्या बनवून तुम्ही परत पॅकिंग करून कंपनीला पाठवू शकता आणि यात तुम्हाला फायदा हा खूप होणार आहे. मित्रांनो, टिकल्या बनवण्यासाठी लागणारे रॉ मटेरियल आणि मशीन हे कंपनी तुम्हाला देते. या कंपनीचं नाव आहे अवनी इंडस्ट्रीज. ही कंपनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते. ही कंपनी तुम्हाला घरी येऊन कच्चा माल व तयार झालेला माल विकत घेते आणि त्यात तुम्हाला प्रॉफिट खूप होतो. या टिकल्या बनवायचा व्यवसायमधून तुम्ही दिवसाला 2 ते 3 हजार कमवू शकता आणि महिना 70 ते 80 हजार आरामात कमवू शकता. आणि हा व्यवसाय करण्यासाठी कंपनी तुमच्याकडून कसल्याही प्रकारचे पैसे घेत नाही. तुम्हाला या कंपनीसोबत काम करायचे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कमेंट करा. कमेंटमध्ये कंपनीचा नंबर दिला जाईल. धन्यवाद.